दक्षिण सोलापूर खरेदी विक्री दुय्यम निबंधक कार्यालयासमोर आसरा करण्याची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्याचे घर आणि शेतीची खरेदी विक्रीचे कार्यालय सोलापूर शहरातील जुना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आहे. पण या कार्यालयाच्या समोर खरेदी विक्रीसाठी आलेल्या नागरिकांना ऊन, वारा आणि पावसापासून बचाव होण्यासाठी निवारा किंवा आसराच नाही. येथे किमान पावसाळ्यात भिजू नये यासाठी तरी आसरा करावा अशी मागणी होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जवळपास त्र्याण्णव गावातील शेती आणि घरांची खरेदी विक्री येथील या दुय्यम उपनिबंधक खरेदी विक्री दक्षिण सोलापूर कार्यालयातून केली जातात. रोज अनेक शेती आणि घराची खरेदी विक्री होत असतात. या खरेदी विक्रीच्या माध्यमातून शासनाला वर्षाला लाखो रुपयाचा मुद्रांक शुल्क पण मिळतो. येथे खरेदी विक्रीसाठी आलेल्या लोकांना बसण्यासाठी सी के या प्लॉटिंग कंपनीकडून बसण्यासाठी बा काही बाके बसवण्यात आलेली आहेत. पाऊस नसेल तर या ठिकाणी लोक बसतात. उन्हाळ्यात सुद्धा त्रास होतच असतो. येथे पावसाळ्यात आसरा करावा अशी मागणी होत आहे.